राधानगरी तालुक्यातील फराळे इथल्या ओंकार शुगर अँड डिस्टलरी पॉवर साखर कारखान्याचा दुसरा गळीत हंगाम, बॉयलर आणि अग्निप्रदीपन मोळी पूजन सोहळा अकरा शेतकरी महिलांच्या हस्ते करण्यात आला. शेतकऱ्यांच्या उसाला इतर साखर कारखान्यांप्रमाणेच उच्चांकी दर देऊन त्यांचं जीवनमान उंचावणार असल्याचं कारखान्याचे संचालक ओमराजे बोत्रे पाटील यांनी सांगितलं. राधानगरी तालुक्यातील फराळे इथल्या ओंकार शुगर अँड डिस्टिलरी पॉवर साखर कारखान्याचा दुसरा गळीत हंगाम, बॉयलर अग्निप्रदीपन आणि मोळी पूजन करण्यात आलं. संचालक ओमराजे बोत्रे पाटील, प्रशांत बोत्रे पाटील, जनरल मॅनेजर शत्रुघ्न पाटील यांच्या हस्ते गळीत हंगामाला प्रारंभ झाला. अकरा शेतकरी महिलांच्या हस्ते मोळीपूजन करण्यात आलं. शेतकऱ्यांच्या ऊसाला इतर साखर कारखान्यांप्रमाणेच उच्चांकी दर देणार असल्याचं संचालक ओमराजे बोत्रे पाटील यांनी सांगितलं. या परिसरातील शेतकऱ्यांनी अधिकाधिक ऊस गाळपासाठी पाठवावा असं आवाहन त्यांनी केलं. गेल्या दोन वर्षात साखर कारखान्याच्या माध्यमातून या परिसरातील भूमिपुत्रांना कारखान्यातच आणि गावाशेजारी नोकऱ्या मिळाल्या आहेत. भविष्यातही कारखान्याच्या माध्यमातून तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असल्याचं बोत्रे पाटील यांनी सांगितलं. केवळ साखर उत्पादन एवढंच न करता सह उत्पादनाच्या माध्यमातून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना जास्तीत जास्त दर दिला जाईल. तसंच साडेआठ मेगावॅट को जनरेशन प्रकल्प लवकरच सुरू करणार असल्याची माहिती जनरल मॅनेजर शत्रुघ्न पाटील यांनी दिली. यावेळी शेती अधिकारी समीर भरकट, ज्ञानदेव पाटील, शशिकांत कांबळे यांनीही मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला विनायक पाटील, राजेंद्र पाटील, शरद पाटील, राहुल यादव, रोहित जाधव, पणोरीचे सरपंच तुकाराम परीट, फराळच्या सरपंच वैशाली डवर, राहुल यादव, रोहित जाधव यांच्यासह कारखान्याचे अधिकारी, कर्मचारी, ऊस उत्पादक शेतकरी, महिला उपस्थित होत्या.